मला या व्हिडिओखाली खूप ताईंनी हा प्रश्न विचारला आहे की ताई, तुम्ही उंबरठा पूजनाच्या वेळेस कलशमध्ये पाणी का भरून ठेवता? आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवत आहे त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. सगळ्यात अगोदर माझ्या उंबरठ्याच्या पूजनाच्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही इतकं भरभरून प्रेम देत आहात आणि इतक्या छान छान कमेंट करत आहात ना, त्यासाठी खरंच मनापासून कृतज्ञता. आता उंबरठ्यावरती पाणी ठेवण्याचं महत्त्व काय आहे? तुम्ही पाहिलं असेल की मी छोट्याशा लोट्यामध्ये पाणी भरते, कारण पाणी याला वास्तुशास्त्रामध्ये अधिक महत्त्व दिलेलं आहे आणि पाणी हे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येण्यापासून थांबवते. आपल्या घरामध्ये कुठलीही अडचण, कुठलीही दुर्घटना किंवा कुठलीही पीडा येणार असेल तर ती बाहेरच्या बाहेरच काढते आणि आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक वातावरण राहील याची काळजी पाणी घेत असते. म्हणूनच तुम्हीसुद्धा न चुकता कुठल्याही भांड्यामध्ये घराबाहेर पाणी ठेवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय फरक जाणवला.